ज्या मंडळींना ढोकळा खायला तर खूप आवडतो, पण यामध्ये सायट्रिक ॲसिड, दही, सोडा, लिंबू, इनोसारखे पदार्थ घातले जातात, म्हणून काही जणांना ते चालत नाही. आज आपण रोजच्या वापरातल्या डाळ तांदळापासून एकदम जाळीदार आणि मस्त चवीचा ढोकळा बघणार आहोत, ज्यामध्ये दही, सोडा, इनो, लिंबू, सायट्रिक ॲसिड असं काहीही वापरलेलं नाही. पिठामध्ये फक्त मीठ, हळद घाला आणि एकदम जाळीदार आणि मस्त ढोकळा तुमचा खाण्यासाठी तयार होईल. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. डाळ तांदळाचा ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला कोणताही जुना तांदूळ घ्यायचा आहे, ज्याचा भात केल्यानंतर छान सुटसुटीत मोकळा होतो असा जुना तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा ढोकळा अगदी छान दाणेदार आणि जाळीदार तयार व्हायला मदत होईल. तुमच्याकडे जर जुना तांदूळ नसेल तर इडलीचा रवा जरी तुम्ही इथे वापरला तरी सुद्धा चालू शकेल. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होतो. ज्या कपने 1 कप तांदूळ घेतलेला आहे त्याच कपने बरोबर पाव कप किंवा 50 ग्राम प्रमाणात इथे आपण उडीद डाळ घेतलेली आहे. म्हणजे एकाच वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. सेम कपने पाव कप चणा डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर चणा डाळ चालत नसेल, काही पथ्य असतील तर याऐवजी तुम्ही इथे मूग डाळ वापरली तरी सुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत सेमच आहे. तर घरामध्ये असा हा मेजरिंग कप नसेल तर कोणत्याही एखाद्या वाटीचं किंवा मोठ्या पेल्याचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता, पण घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे, जे ढोकळा तुमचा बऱ्यापैकी परफेक्ट व्हायला मदत होईल. आता इथे आपण अर्धा चमचा मेथीदाणा घेतलाय. एक तर मेथीदाणा पौष्टिक सुद्धा असतो आणि पीठ फर्मेंट करायला लवकर मदत करतं. तर इथे साधारणतः 300 ग्राम आपण ही सगळी जिन्नस मोजून घेतलेली आहे. यापासून एक साधारणतः 400 ते 450 ग्राम तुमचा ढोकळा अगदी सहज तयार होतो. जास्त करायचं असेल तर प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. घेतलेला डाळ तांदूळ एक 2 ते 3 पाण्याने छान चोळून चोळून आपण धुवून घेणार आहोत. एक 2 ते 3 पाण्याने डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि साधारणतः एक 5-6 तास किंवा रात्रभर तुम्हाला हे भिजत घालायचं आहे. शक्यतो रात्रीच घाला, म्हणजे रात्रभर मस्त मऊसूद डाळ तांदूळ भिजून तयार होईल, सकाळी छान वाटता येईल आणि दिवसभर उष्णतेमुळे हे पीठ चांगलं फर्मेंट व्हायला मदत होतं. तर मी सुद्धा रात्रीच असं हे डाळ तांदूळ भिजत ठेवलेलं होतं. सकाळी बघितलं की हे छान भिजून तयार होतं. जरी तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर सेम पद्धतीने धुवून तुम्हाला रात्रभर भिजत घालणं गरजेचं आहे. असं छान भिजून झालं की ज्या पाण्यामध्ये आपण डाळ तांदूळ भिजत घातलेला होता, बऱ्यापैकी पाणी आंबट असतं, हे पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही, तर डाळ तांदूळ वाटताना याच पाण्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. म्हणजे तुमचं पीठ हलकंसं आंबट होतं आणि लवकर फर्मेंट व्हायला मदत होतं. मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता एका सेपरेट भांड्यामध्ये सेम कपने इथे आपण अर्धा कप कांदे पोह्यांचे जाड पोहे घेतलेले आहेत. आता डाळ तांदळाचा आपण ढोकळा करतोय, कडक.